नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना राजम्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी रात्रभर हा राजमा भिजत घातलेला होता, त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि तो परत दोन एक पाण्याने धुवायचा आहे चांगला, कारण ते ना खूप लाल लाल पाणी असतं, त्यामुळे मग ते भाजी पूर्ण अगदी लाल लाल होते. तर मी दोन पाण्याने धुवून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपण राजमा शिजण्यासाठी ह्याच्यात पाणी टाकले, मी दीड दीड पेला पाणी टाकलंय. छोटा कुकर असल्यामुळे पटपट होतात त्याच्या शिट्ट्या, त्यामुळे मी तीन ते चार शिट्ट्या करून घेते. इथे आपला कुकर होतोय ना तोपर्यंत आपण इथे ना आलं लसूण आणि कोथिंबीरची देठ आहे हे मी कुटून घेणार आहे. तुमच्याकडे जर आलं लसणाची पेस्ट असेल ना तर ती टाकली तरी चालेल. तिथे कांदा, टोमॅटो, थोडासा लसूण कुटून घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे. आपण हे ना कुटून घेऊया. इथे ना कुकरच्या चार ते पाच मी शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पटापट होतात म्हणून मी पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. इथे एका पळीला थोडं कमी तेल टाकले मी आणि इथे तमालपत्र आहे हे टाकून घेऊया. इथे कोथिंबीरची देठं, आलं लसूण एकदम बारीक केलंय हे टाकून घेते. लसूण आहे ना छान खरपूस भाजून घ्यायचंय, त्याचा असा छान स्मेल येईपर्यंत. भाजत आलं ना की आपण इथे कांदा टाकून घेऊया. कांदा पण छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे, आपण टोमॅटो टाकून घेऊया. इथे टोमॅटो टाकला ना इथे मीठ टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकलंय, टोमॅटो पटकन शिजतो. इथे आता आपण मसाले टाकून घेऊया. एक अर्धा चमचा हळद टाकली आहे, अर्ध्याला थोडं जास्त पाऊण चमचा धणा पावडर आहे आणि पाऊण चमचा जिरा पावडर टाकायची आहे. अगदी थोडी पाव चमच्याला थोडी कमी बडीशोपची पावडर आहे. आता गॅस कमीच ठेवायचा, आपण मसाले टाकले. ही आमचूर पावडर आहे, आमचूर पावडर नक्की टाका. आमचूर पावडर जर नसेल ना तर तुमच्याकडे डाळिंबाच्या दाण्याची पण पावडर बाजारात मिळते, ती टाकली तरी चालेल. एक अर्धा चमचा मी टाकते. तसं इथे किचन किंग मसाला आहे हा टाकूया आपण, अर्धा चमचाच टाकायचा आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे मसाले इथे आपले करपणार नाही. एक चमचा कांदा लसूण मसाला आहे हा, हा टाकून घेते. आणि एक चमचेला थोडं कमी सपाट मी काश्मीरी लाल पावडर घेतली आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि थोडं पाणी टाकून आहे ना अगदी एक मिनिटासाठी आपण थोडं शिजवून घेऊया. इथे मसाला ना छान भाजला गेला आहे. आपण पाणी आणि राजमा हे दोन्ही टाकणार आहे मी. इथे थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची.
भाजीला छान आहे ना उकळी आणून घेऊया. इथे ना एक दोन मिनटं झाली आहेत, छान उकळून घेतलं आहे मी. ह्याच्यातला राजमा पण मस्त शिजला एकदम चांगला शिजला आहे. आता आपण याला वरून आहे ना तुपाची फोडणी देणार आहोत. इथे मी फोडणी पात्र ठेवले. एक च एक एक चमचा मी इथे तूप टाकते. आपण इथे तेल आहे ना अगदी कमी टाकलेलं आहे, मी एक पळीला पण खूप कमी टाकलेलं आहे. तूप गरम झालं ना की हिंग टाकून घ्यायचं. इथे जिरं टाकणार आहे आणि आपण इथे लसूण आहे ना मी असं जाडसर कुटून घेतलाय, हा पण टाकते. तसेच ही थोडी कोथिंबीर आहे ही पण टाकून घेते. इथे लसूण आहे ना थोडा असा लालसर करून घ्यायचा आहे. कसुरी मेथी आहे ही भाजून मी बारीक करून ठेवते, ती टाकली आहे. आणि आपण मगाशी थोडंसंच मीठ टाकलेलं, आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. इथे गॅस आहे ना बंद करून टाकायचा आहे. आणि ह्याच्यात मी एक चम एक चमच्याला कमी काश्मीरी लाल पावडर आहे ही टाकून घेते. आणि ही फोडणी आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. लसूण आहे ना खाली सगळा चिकटतो, मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात भाजीत जास्त ग्रेव्ही वगैरे हवी असेल ना इथे तर तुम्ही गरम पाणी वगैरे करून टाकलं तरी चालेल, पण मला एवढंच घट्ट हवं होतं, त्यामुळे मी थोडं पाणी होतं ना त्यात ते आटवून घेतलेलं आहे. इथे आपली भाजी झालेली आहे, आपण गॅस बंद करून टाकूया. तर नक्की राजमाची भाजी ट्राय करा, खूप छान होते, चवीला पण खूप छान लागते. चपाती आणि तुम्ही भाताबरोबर पण खूप राईस जिरा राईस वगैरे केला ना की त्याच्याबरोबर पण ती खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.